पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्मकित रूप त्याचे दिसे हो सुंदर, भस्माकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्माकित रूप त्याचे दिसे हो सुंदर, भस्माकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं, शंकराला वाईन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजीन, श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजीन, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. धन्यवाद.